तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की B M C अर्थात बृहन्मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात आलेली आहे. कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक. आता ह्याची पात्रता ही याबद्दल मी काहीच सांगणार नाही, परंतु या व्हिडिओमध्ये मला फक्त जो अभ्यासक्रम आहे आणि त्याचा जो परीक्षा पॅटर्न आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण तुम्हा सर्वांचं एक प्रकारे अभ्यास करायची जी पद्धती आहे किंवा परीक्षा द्यायची पद्धती आहे त्यामध्ये बदल झाला पाहिजे, या व्हिडिओमध्ये सांगण्याचा माझा उद्देश आहे. आणि या अभ्यासक्रमाच्या पॅटर्नप्रमाणे जे आहे ही परीक्षा टी सी एस घेणार आहे आणि सोबत या परीक्षेचं जी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ती खूप आगळं वेगळं आहे. आत्तापर्यंत तुम्ही अशा प्रकारची परीक्षा दिलेलीच नाही. तर त्या संदर्भात अगोदर अभ्यासक्रम सांगतो आणि मग पुन्हा तुम्हाला परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे त्याबद्दल माहिती देतो. निवडीचे निकष या कॉलममध्ये त्यांनी परीक्षा कशी होणार आहे, काय होणार आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. मी पॉईंट वाचून दाखवतो, मग तुम्हाला त्याचा थोडक्यात अनालिसिस करतो. निवडीचे निकष: कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक असणार आहे. पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन, म्हणजे ही परीक्षा आहे ऑनलाईन स्वरूपात आणि बहुपर्यायी असणार आहे, घेण्यात येईल. सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार केली जाईल. म्हणजे जास्त मार्क असणाऱ्याचं सिलेक्शन होणार आहे हे स्पष्ट माहीतच आहे आणि हे तसं देतातच ते. कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. पदवी म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन लेवल, बरोबर, म्हणजे पेपरचा पॅटर्न हा अवघड राहणार आहे हे लक्षात घ्या. परंतु त्यापैकी मराठी आणि इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या, उच्च माध्यमिक म्हटलं तर बारावी राहणार. हा, बारावीला जे आपलं ग्रामर होतं अकरावी बारावी दहावी त्या लेवलचा पेपर मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण असणार आहे. सदर पदाकरता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असणार आहे. तुमच्या दोन गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. एक तर ही परीक्षा ऑनलाईन आहे आणि जे T C S I B P S मार्फत होणार आहेत, जे आता सध्या चालूच आहेत, तुम्हाला माहीतच आहे, आणि ही मल्टिपल आहे. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी ह्याचा लेवल जो आहे तो बारावी बारावीच्या लेवलचा आहे. परंतु इतर जे मा मॅथ रिजनिंग असणार आहे आणि जी के असणार आहे त्याची लेवल काय असणार आहे, पदवी अर्थात ग्रॅज्युएशन लेवल. हा, दोन गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे. जोपर्यंत तुम्ही अभ्यासक्रम समजून घेणार नाही तोपर्यंत तुमच्या कोणत्याही अभ्यासाला महत्त्व नाही, लक्षात असू द्या.
आता महत्त्वाचं काय ते बघा, मराठी भाषा व व्याकरण असा शब्द त्यांनी दिलेला आहे. पंचवीस प्रश्न पन्नास मार्क मराठीसाठी, माध्यम मराठी असणार आहे. शंभर मिनिटे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, प्रत्येक वेळेस एकशे वीस मिनिटे असतात, परंतु यावेळेस फक्त शंभर मिनिटे आहेत. इंग्रजी भाषा व व्याकरण पंचवीस प्रश्न आणि पन्नास मार्क. इंग्रजी भाषेचं मीडियम मराठीचा ड्युअल लँग्वेज प्रश्न नाही. तुम्ही म्हणाल वर प्रश्न प्रश्नाचं ड्युअल लँग्वेज असेल तर ते अजिबात नाही. अजून एकदा क्लिअर सांगतो, दोन भाषेमध्ये इंग्रजी किंवा मराठी असं नाही, फक्त इंग्रजीचे इंग्रजीमध्ये आहे, बाकी इतर विषय सगळे प्रश्न मराठी, केवळ एकच पर्याय त्याने इंग मराठी मराठी दिलेला आहे, बरोबर. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला मराठी. बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला मराठी. आता याने पंचेचाळीस टक्के किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता हे असं का दिलेलं आहे माहिती आहे का? आरोग्य सेविका ज्या जागा होत्या आत्तापर्यंत झालेल्या परीक्षेमध्ये, त्या परीक्षेमध्ये समजा दोनशे जागा होत्या, तर दोनशे जागा जा असताना दोनशे जागा होत्या त्यात मुली पात्र झाल्या शंभरच, म्हणून त्यांना नव्वद देखील मार्क घेता आले नाही दोनशेपैकी. आलं लक्षात? ज्यांनी नव्वदच्या प्लस मार्क घेतले त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के झालेलं आहे. त्या मुलींना समजायला पाहिजे होतं की तांत्रिकसह मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता केलं असतं आणि टर्निंग पॉईंटच्या टेस्ट सिरीज जॉईन केल्या असत्या, नोट्स डेली वाचल्या असत्या, तर तुम्ही नुसत्या पास पण झालेले असत्या. अशा प्रकारे म्हणून ही अट ठेवलेली आहे. जर तुम्हाला नव्वद मार्क पडले नाही आणि शंभर किती बी जागा असू द्या, शंभर शंभरच्या मुलं शंभर नापास झाले तर तुम्हाला त्याने इन्व्हॉल्व करून घेणार नाहीत, आणि ही महत्त्वाची अट त्यांनी टाकलेली आहे. आता टीप काय म्हणलेलं आहे त्यामध्ये, सामान्य ज्ञान जी के या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी वैशिष्ट्ये चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील, एवढा एक स्पष्ट उल्लेख त्यांनी केलेला आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल, म्हणजे सातवीचं म्हणलेलं आहे. परंतु त्यांनी म्हटलेलं असलं तरी तुम्हाला पदवी लेवलचा अभ्यास करायचा आहे, सरळ सरळ लक्षात ठेवा, म्हणजे T C S I B P S पॅटर्ननुसार. आता ह्याची इंटरव्ह्यू नाही, स्पष्ट उल्लेख केलेला आहे. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून होईल. म्हणजे ड्युएल लँग्वेज तुम्हाला उपलब्ध नाही, म्हणजे मराठी इंग्रजी तुम्हाला ऑप्शन देतील असं होणार नाही. पुढे ही निवड कशी होईल का नाही याचं मी सांगणार नाही या व्हिडिओमध्ये. मला फक्त परीक्षा पॅटर्न, प्रश्नपत्रिका स्वरूप एवढं सांगायचं आहे. या संदर्भात आपण व्हिडिओ शेवटी बनवूया. त्यानंतर पुढे बघा, ही ग्रुप वाईज टाईम सेटर ही एक महत्त्वाचं आहे. म्हणून मी फक्त तुम्हाला काय केलेलं आहे, माहिती काय देतोय, फक्त प्रश्नपत्रिका, प्रश्न स्वरूप याचं मी माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये, बाकी काहीच करणार नाही. जे तुम्ही वाचत नाही ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रत्येक विषयामधील तीन लेवल असणार आहेत, सोपे, मध्यम व कठीण. आणि ही प्रश्नपत्रिका गटामध्ये इन्व्हॉल्व होणार आहे. आता गट किती असणार आहेत माहिती आहे का तुम्हाला? ग्रुप ए, बी, सी आणि डी. गट जे असणार आहेत ते चार असणार आहेत, ग्रुप ए, बी, सी आणि डी, ते मी पुढे सांगेलच. आणि त्या गटामध्ये अंतर्भूत करून त्यानुसार प्रत्येक गटासाठी वेळ निश्चित करण्यात येणार आहे. प्रत्येक गटाला याला वेगळा वेळ, ह्याला वेगळा वेळ, ह्याला वेगळा वेळ, याला वेगळा वेळ करून त्याप्रमाणे परीक्षेमध्ये ग्रुप लेवल टायमरची अंमलबजावणी करण्यात येईल. ही आगळी वेगळी परीक्षा I think जेवढं मी अभ्यास करतोय किंवा महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी परीक्षा होत आहे, त्यामुळे वारंवार सांगतोय, समजून घ्या, व्हिडिओ ऐका, नीट लक्ष घ्या, पी डी एफ वाचन करा. तुमच्यासाठी बी एम सी भरती, बी एम सीचा आपला टेलिग्राम चॅनलला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पाठवून देतो. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न म्हणण्यापेक्षा आता पुढचा आप पॅटर्न समजून तुम्हाला सांगतो. आपल्याला या मुद्द्याकडे खरंच यायचं होतं. ह्या मुद्दा जो आहे तो सगळ्यात क्रुशियल आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीनं. बघा त्यांनी काय सांगितलं, स्पष्ट सांगितलं ते बघा. Introduction of mandatory time bound sections in M C Q based examination, बरोबर. एम सी क्यू आधारित परीक्षामध्ये अनिवार्य काल मर्यादित विभागांचा समावेश करणे कसा असणार आहे ते बघा. हे वर इंग्रजीमध्ये दिले आणि मराठीमध्ये दिले, आपण मराठीमध्ये समजून घेऊ, पण प्रश्न तुम्हाला फक्त मराठीमध्ये असणार आहे, त्याचे क्लिअरिटी असू द्या. जे जी आरमध्ये सांगितले ते मी सांगितलेलं आहे. बी एम सीने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एम सी क्यू आधारित परीक्षामध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागून विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षे प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि महत्त्व वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. असं का केलेलं आहे माहिती आहे का? प्रत्येक वेळेस ना कॉपी सेंटर करत होते, पटपट पटपट एक प्रश्न सोडून झाले, दोन तीन चार पाच सगळं झालं की तुम्ही काही पोरं माईक म्हणा, हे ब्लूटूथ लावून म्हणा पेपर सोडवत होते. पण इथं ना यांनी एक चांगल्या प्रकारे ही जी इनिशिएटिव्ह मला खूप आवडलेला आहे. तर ते बघा. दुसरा मुद्दा असा, या परीक्षामधील प्रश्नपत्रिका विविध काल मर्यादित गटामध्ये विभागलेले आहेत. बी एम सी गॅड परीक्षेत प्रश्नपत्रिकेत चार कालमर्यादित विभाग आहेत, A B C D, A B C आणि तुमचा हा डी. आणि प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहेत. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि त्याला पंचवीस मिनिट. बी विभाग आहे पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिट, पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिट, पंचवीस मिनिट आणि डी विभाग पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिट. आता पुढचा ऐका, आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाणार जाता येणार नाही. जोपर्यंत ई हा तुमचा एंड होणार नाही, पंचवीस मिनिट एंड होणार नाहीत, समाप्त होणार नाही मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला हा जो आहे पुढे तुम्हाला उडीच मारता येणार नाही ह्या ग्रुपकडे, बीकडे. आणि या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुन्हा ते पुढचं सांगतो. आणि ज्यावेळेस बी बीचा वेळ पूर्ण होईल त्यावेळेसच तुम्ही सीकडे उडी माराल आणि ज्यावेळेस सी पूर्ण होईल त्यावेळेस डीकडे उडी माराल. समजलं? म्हणजे तुम्हाला पंचवीस मिनटं group A, group B, group C देईल आणि ग्रुप ए संपल्याशिवाय ग्रुप बीला जाता येणार नाही आणि ग्रुप सी संपल्याशिवाय ग्रुप डीकडे जाता येणार नाही. आता ह्याच्यात प्रश्न रिव्ह्यू करायची सुविधा काय? या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नाचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांना त्यांच्या प्रतिसाद बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. तुमचा ह्या ग्रुप ए जर संपला संपला तुमचे सगळे पंचवीस प्रश्न सोडवले किंवा तुमचे पाच प्रश्न राहिलेत आणि तुम्ही म्हणाल हे डी डीचा वेळ वाचेल वाचा वाचेल आणि मी एकडे येईल, तर डोक्यातून काढून टाका, ते डोक्यातून काढून टाका. कारण तुम्हाला ह्या पंचवीस मिनिटामध्येच तुम्हाला काय करायचे ते करायचे आहे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागातील प्रश्न आपोआप सुरू होणार आहेत, हे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला ह्या पंचवीस मिनिटामध्ये पंचवीसपैकी पंचवीस प्रश्न सोडवायचे आहेत, हे डोक्यात ठेवा. निगेटिव्ह मार्किंग तर नाही आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही म्हणाल की बीचा वेळ उरला, सीचा वेळ उरला आणि मी परत एकडे येतो, नाही मित्रांनो, तुमची एक प्रकारे ग्रुप एमध्ये सगळ्या जी पंचवीस मिनिटं आहेत त्यामध्येच तुम्हाला काय करायचे ते करायचं. आता एवढं टेन्शन घेण्यासारखं काही नाही. पुढे बघा, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलेली आहे. बघा, उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. म्हणजे जे ग्रुप आहे त्याचमध्ये सोडवण्यासाठी पुनरावलोकन चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाईल हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलो केला असो वा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित म्हणजे स्टार म्हणा काही म्हणा केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. ग्रुप ए जो आहे तुमचा, हे संपण्यापूर्वीच तुम्ही काय करायचे ते करू शकता. पुनरावलोक पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाईल हे लक्षात घेणे गरजेचं आहे. त्याचं म्हणजे तुमचं काय ते समजून घेते. तुम्हाला ग्रुप ए संपला की तुम्हाला काहीच करता येणार नाही. आता पुढे बघा, आता तुमचा एक ना महत्त्वाचा एक काही मुलांचा विषय असू शकतो की सर मराठीला वेळ कमी लागतो, जी केला कमी वेळ लागतो आणि बाकी जनरल नॉलेजला कमी वेळ लागतो, मराठीला कमी वेळ लागतो, मॅथला लई वेळ लागतो, तर काय करायचं? त्याला मॅथला पंचवीसच मिनिट दिले. त्यांनी खूप आयडिया भारी केलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. हा ग्रुप ए पंचवीस मिनिट पंचवीस प्रश्नाचा असणार आहे. म्हणजे तुमच्या त्या मराठी ग्रुप एमध्ये सहा प्रश्न मराठी, सहा प्रश्न इंग्रजी, सहा प्रश्न जी के, सात प्रश्न गणित बुद्धिमत्ता आणि ग्रुप म्हणजे असे असणार आहे बरं का. आणि ग्रुप बीमध्ये सहा प्रश्न मराठी म्हणजे नंतर इंग्रजी सहा आणि जनरल नॉलेज जी के सात प्रश्न ग्रुप बीमध्ये असणार आहेत. आणि ग्रुप बीमध्ये मॅथ रिजनिंग सहा, सॉरी बुद्धी भौतिक चाचणी गणित नाहीच या ठिकाणी त्यांनी दिलेल्या हिशोबानं. पुढे ग्रुप सीमध्ये आणि पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिट पुन्हा एकदा ग्रुप सीमध्ये मराठी व्याकरण सहा प्रश्न, इंग्रजी व्याकरण सात प्रश्न, जी के सहा प्रश्न, मॅथ आपलं रिजनिंग सहा प्रश्न, ग्रुप सीमध्ये पंचवीस प्रश्न पुन्हा पंचवीस मिनिट. त्यानंतर पुढचा टप्पा आहे ग्रुप डीमध्ये. तिथं काय केलेलं त्यांनी, मराठीला आता सात प्रश्न दिलेले आहेत, कारण सहा एक सहा लक्षात घ्या, इथं सात प्रश्न दिले, सहा एक सहा, सायन दोन्ही बारा, सायन त्रिक अठरा, अठरामध्ये सात मिसळले पंचवीस प्रश्न होतात. म्हणून कुठल्या तरी एका ग्रुपला प्रत्येक विषयाचं एक प्रश्न एक्स्ट्रा म्हणजे सात प्रश्नाचं दिलेलं आहे. मग सहा प्रश्न ग्रुप डीमध्ये इंग्लिशला, त्यानंतर जी केला सहा प्रश्न, मॅथला सहा प्रश्न, पंचवीस प्रश्न पंचवीस मिनिट, म्हणजे तुम्हाला शंभरच मिनिट आहेत. एक तास चाळीस मिनिटात तुम्हाला शंभर मार्काचा पेपर सोडवायचा आहे. ही अशा प्रकारची सिस्टीम आहे. मी व्हिडिओमध्ये काय कसं ते अटी बिटी याबद्दल मी काहीच बोललेलं नाही, परंतु जोपर्यंत हा परीक्षा स्वरूप तुम्ही स समजणार नाही तोपर्यंत त्याला अर्थ नाही. आता ही सगळं झालं मित्रांनो, TURNING POINTS taste series ह्याच पॅटर्ननुसार आपण अवेलेबल करून दिलेली आहे TURNING POINTS ॲपवरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो. सेम असाच पॅटर्न केलेला आहे. जी एम सीला धडाकेबाज आपण टेस्ट सिरीज रा राबवली आणि मुलांना फायदा होत आहे, झालेला आहे. आणि बी एम सीसाठी पण जीव तोडून अशा प्रकारचे आपण दहा ते वीस प्रश्नपत्रिका तुम्हाला अवेलेबल करून देऊ. फी जास्तीत जास्त तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यानच ठेवू, त्यात काही शंका नाही. फीचा अजिबात लोड घेऊ नका. एकदम कमी फीमध्ये तीस ते चाळीस रुपयामध्येच आपण ही फी ठेवणार आहोत आणि किमान दहा टेस्ट शंभर टक्के अवेलेबल करणार आहोत. TURNING POINTS ॲपची लिंक जी आहे ती प्ले स्टोअरवरून डाऊन डाउनलोड करून घ्या किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.